संख्येने उपस्थित शिवसेना भाजपचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम चिपळूण आणि गुहागरच्या दोन्ही नगराध्यक्षांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. आणि निवडून आलेल्या दोन्ही नगरपालिकेची भाजपची युती जर एकत्र राहिली तर कशा पद्धतीचा चमत्कार होऊ शकतो हे आपण चिपळूणकरांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे आदल्या दिवशी, आता मी नावं घेत नाही, काही मंडळी आहेत त्याच्यामध्ये, प्रशांतजी इथं आहेत. मी माझ्या इथल्या काही पत्रकार सहकाऱ्यांना फोन करून विचारलं की बाबा, मी उमेशचा आता उमेश सकपाळ साहेब असा उल्लेख केला पाहिजे. त्या रात्री त्यांना विचारलं, बाबा काय चाललंय उमेश, आमचं काय होणार आहे? तर साहेब, उमे अडचणीत आहे. तर ठीक आहे. दुसऱ्या एकाला बोला, काय काय किती मताधिक्य राहील उमेश सकपाळांचं? म्हणजे उमेश सकपाळांचं 3500 मतांना सीटच गेलेली आहे. मला मला धक्काच बसला. पण राजेशजी, उमेश सकपाळ, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, भाजपचे सगळे पदाधिकारी समोरच्याकडे असलेला विजय कशा पद्धतीनं खेचून आणू शकतात हे चिपळूणकरांनी आपल्या महाराष्ट्रात महायुती का झाली नाही, कशा पद्धतीनं झाली नाही याची विस्तृत चर्चा इथं स्वतःच्या भाषणामध्ये आता सदानंद चव्हाण साहेबांनी केली. शेवटच्या क्षणापर्यंत जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे अधिकार दिले होते त्या अधिकाराचा वापर करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर देखील युती व्हावी ही प्रामाणिकपणाची माझी इच्छा होती. आता कुणी कोणावर टीका करायची आणि कुणी कोणाला सल्ले द्यायचे हेच मला कळेनासं झालेलं आहे. आणि म्हणजे मला समजेनासंच झालंय, माझ्या रत्नागिरीच्या नगरपालिकेमध्ये याच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि 14 नगरसेवक उभे केले होते घड्याळ निशाणीवर. राहुलजी, बरोबर आहे की नाही? रिझल्ट काय लागला? 14-0. पण ठीक आहे, मी कोणाची चेष्टा कुचेष्टा करत नाही, पण ज्यांनी रत्नागिरी नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदासाठी एबी फॉर्म दिले, नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म दिला, त्यांनी चिपळूणमध्ये आम्ही फसवलं म्हणून सांगणं म्हणजे हे किती खोटारडेपणाचं लक्षण आहे हे तुम्ही सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आणि कुठेही आपण टीका टिप्पणी केली नाही, ना प्रशांत यादवनी केली, ना सदानंद चव्हाण साहेबांनी केली, ना उमेश सकपाळांनी केली, ना गुहागरच्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी केली. आपण विकास किती केलाय आणि भविष्यातला विकास किती करणार आहोत हे लोकांना सांगून, मतदारांना सांगून त्यांची मतं जिंकली आणि त्यांची मतं घेतली. आणि म्हणून उमेश सकपाळांची जबाबदारी खऱ्या अर्थानं वाढलेली आहे. उमेश सकपाळांनी सांगितलं की सर्वसामान्य कुटुंबातल्या एका कार्यकर्त्याला शिवसेनेनं न्याय दिला, तसाच चिपळूणच्या देखील मतदारांनी न्याय दिला आहे. याची नोंद पुढची 5 वर्ष त्यांच्या मनामध्ये राहिली पाहिजे. आणि एवढ्यासाठीच राहिली पाहिजे की ज्यावेळी शिवसेना भाजपचा नगराध्यक्ष म्हणून एखादी व्यक्ती निवडून जाते त्यावेळी तो त्या दोन्ही पक्षाचं देखील नेतृत्व करत असतो याचं भान त्याला असलं पाहिजे. भविष्याच्या 5 वर्षानंतर तुमच्या नगराध्यक्षानं कामच चांगलं केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही अशा पद्धतीचा आवाज चिपळूणच्या नगरपालिकेमध्ये येणार नाही याची दक्षता जशी उमेश सकपाळने घ्यायची आहे तसं सगळ्या नगरसेवकांनी घ्यायची आहे. तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे चव्हाण साहेब माझ्यावर जबाबदारी सोडून द्या, युती करायची की नाही. तुम्ही असाल, प्रशांतजी असतील, सतीश मोरे असतील, हे बसा ठरवा, आपण हाच पॅटर्न जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये वापरू. आणि आपण कुठे सांगितलंय? मला आता येत असताना कोणीतरी सांगितलं की समोरच्यांनी सांगितलं की आम्हाला युतीत यायचं नाही, आमचं कुठं निमंत्रण यावं? आम्ही महायुती जपण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुती वाढावा असा प्रयत्न करतो. आम्ही देवेंद्रजींना जेवढा सन्मान देतो तेवढाच आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना सन्मान देतो, तेवढाच आम्ही अजितदादांना सन्मान देतो. त्याच्यामुळे आमची दारं खुली होती, स्वतःहून जर बंद कोणी केली असती आता उघडण्याचा प्रयत्न मात्र कोणी करू नका. ही दोन्ही जिल्हा प्रमुखांना देखील माझी विनंती आहे. त्यांना जर आपल्यासोबत यायचं नाही तर आपण त्यांच्याबरोबर कशाला जायचं? आणि मला चव्हाण साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी वाटते की अशा पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतो. आज अंकुश सारखा कार्यकर्ता, निहार सारखा कार्यकर्ता जर सर्वसामान्यांचं नेतृत्व करण्यासाठी चिपळूणच्या नगरपालिकेमध्ये गेलेला आहे, कपिल देखील इथं आहे, तर अशी सगळी लोक ज्यावेळी नगरपालिकेमध्ये जातील त्यावेळी सर्वसामान्यांची नगरपालिका किंवा सर्वसामान्यांची जिल्हा परिषद म्हणून महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून आपल्या रत्नागिरीकडे बघितलं जाईल. त्याच्यामुळे आजची तुम्ही पूर्ण जिल्ह्याची जर राजकीय परिस्थिती बघितली, ठीक आहे, थोड्या फरकात राजापूर मतदारसंघामध्ये आपलं अपयश आलं, परंतु तिथे आपला जो एक नगरसेवक होता तिथं आपण 10 नगरसेवकांवर गेलो. जी लांजा नगरपंचायत आपल्याकडे नव्हती ते आपण 3000 मताच्या फरकानं निवडून आलो. रत्नागिरीमध्ये आम्ही घरी गेलो असे काही लोक सांगत होते. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताधिक्यानं शिल्पाताई सुर्वे निवडून आल्या, गुहागरच्या मालक मॅडम निवडून आल्या, देवरुखचा भाजपाचा उमेदवार शेटे मॅडम निवडून आल्या, उमेश सकपाळ निवडून आले आणि आमच्या माधवीताई मोठे देखील निवडून आले. त्याच्यामुळे हा पूर्ण जिल्हा हा महायुतीचा आणि युतीचा आहे हे मतदारांनी सिद्ध केलं. त्याच्यामुळे चिपळूणचे प्रश्न असतील, देवरुखचे प्रश्न असतील, गुहागरचे प्रश्न असतील, खेडचे प्रश्न असतील, हे सगळे सोडवण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. आणि उमेशजींना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मी शब्द देतो, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमच्या चिपळूण शहराला 1 रुपया मी कमी पडू देत नाही. आणि मी तुमचं अभिनंदन करायला आलोय, पण चिपळूणकरांना सांगायला आलोय की तुम्ही युतीवर जो विश्वास टाकलेला आहे तुमचा भ्रमनिरास होणार नाही. तुम्हाला आता कोणाची आवश्यकता नाही. फक्त देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही जे नगरपालिका आमच्या ताब्यामध्ये दिलेली आहे, आता दुसऱ्या नेतृत्वाची तुम्हाला आवश्यकता नाही. आम्ही तुम्हाला विकास करून दाखवू आणि 1 वर्षात चिपळूणकर सगळ्या नगरसेवकांना सांगतील की भविष्याच्या 5 वर्षामध्ये तुम्हीच निवडून आला पाहिजे, उमेश तूच निवडून आला पाहिजे, एवढी चांगली काम केलं.
आपण गुहागर आणि चिपळूण मतदारसंघामध्ये करू. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या जोशाला देखील मी सलाम करतो. खरं तर मी तुम्हाला आज एक अजून आतली गोष्ट सांगतो. मी माझ्या मतदारसंघामध्ये देखील सहसा कोणावर चिडत नाही. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त मी जर कोणावर चिडलो असेल तर ह्या माणसावर चिडलो. मी कशा पद्धतीने चिडलो कधीतरी त्याला विचारा. हा, कोणाकोणाला माहिती आहे, बरोबर ना? पण उद्देश एकच होता की ज्यावेळी उमेशला मी पक्षामध्ये घेतला होता त्यावेळी उमेशला शब्द दिला होता की भविष्याच्या चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा उमेश सकपाळच असणार आहे. आणि आता तो माझ्यावर चिडण्याएवढा मोठा झालेला आहे. चिपळूण नगरपालिकेचं नगराध्यक्ष म्हणजे उमेश सकपाळ साहेब ऐतिहासिक शहराचं नगराध्यक्ष पद आहे, सांस्कृतिक शहराचं नगराध्यक्ष पद आहे. या चिपळूण शहराचा वारसा महाराष्ट्राच्या स्तरावर अनेक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आहे. अशा नगरपालिकेचं नेतृत्व करण्याची संधी मिळणं हे मला असं वाटतं की मंत्रिपदापेक्षा देखील मोठं भाग्य आहे. आणि म्हणून चिपळूणकरांचा विश्वास तुम्ही अतिशय सार्थकी ठरवायला पाहिजे. मी मध्ये तर एकदा त्यांना विचारलं होतं, तुला उभं कुठं राहायचं आहे, चिपळूणमध्ये राहायचं की मुंबईमध्ये राहायचं आहे? त्याने मला शेड्यूल दिलं होतं की मी 3 दिवस मुंबईमध्ये असतो, 4 दिवस चिपळूणमध्ये असतो. आता 3 दिवस 4 दिवस नाही, आता 365 दिवस चिपळूणमध्ये राहावं लागेल. आणि ती काय तिकडे काय व्यवसाय व्यवसाय असेल तर मला सांगा, मी आणि भरतशी हँडल करतो. त्याच्यामुळे उमेशजी आज चेष्टेचा भाग जरी बाजूला ठेवला तरी चिपळूणकरांनी आपल्यावर टाकलेला जो विश्वास आहे हा अतिशय महत्वाचा आहे. आणि असा विश्वास मोठ्या फरकानं कधी लोक आपल्यावर ठेवत नाही. आज तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, तुम्हाला कुठं ठरावाला अडचण नाही, तुम्हाला कुठं प्रशासकीय अडचण येणार नाही. अधिकाऱ्यांनी जर शहाणपणा केला तर मी इकडे बसलेलो आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. पण ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण जनतेचा विश्वास संपादन केला पाहिजे. आपण जनतेला दिलेला जो विश्वास आहे हा संपादन करत असताना त्यांना दिलेले जे शब्द आहेत, मग गाळाचा प्रश्न असेल, ब्लू लाईनचा प्रश्न असेल, रेड लाईनचा प्रश्न असेल, इथल्या सगळ्या युवकांची आपल्याला बोट जर बांधायची असेल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर माझ्या विभागाचं जे काही सहकार्य लागणार आहे त्याचा प्रश्न असेल, त्या सगळ्या प्रश्नावर तुम्हाला मार्ग काढावे लागतील तरच लोक भविष्याच्या 5 वर्षानंतर तुम्हाला स्वीकारणार आहेत. आणि दोन्ही नगराध्यक्षांचं चांगलं झालेलं आहे. म्हणजे सगळ्याच पूर्वी कसं व्हायचं, नगरसेवकांमधनं नगराध्यक्ष व्हायचे, पण मेजॉरिटी झाली की नेते ठरवायचे, हा 6 महिने, हा 7 महिने, हा 8 महिने, हा 10 महिने, हा 12 महिने. उमेशच्या नशीब हे चांगलं आलंय, तुम्ही काय पण करा, मी 5 वर्ष आहे, हे पण नशीब लागतं. म्हणजे खरं देवेंद्रजींना आणि एकनाथ शिंदे साहेबांना अजून एक धन्यवाद उमेश तू दिले पाहिजे की 5 वर्षाचा कार्यकाळ थेट नगराध्यक्षाचा त्यांनी केला आणि दुसरं एक चांगलं केलं. अभ्यास केला की नाही कायद्याचा? 2 वर्ष भीतीच नाही कोणाची.
काय पण करा, काय पण करा, पण चांगलं करा. काल निहार घोषणा देताना मी बघितलं, त्यातली क्लिप एक व्हायरल झाली होती, जय श्रीराम जय श्रीराम म्हटलं हा भाजपमध्ये गेला की काय. नंतर शेवटच्या क्लिपमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची घोषणा मी ऐकली. पण भाजप आणि शिवसेना काय वेगळं नाही, आपलं ध्येय आणि उद्दिष्ट एकच आहे, आपल्याला विकास करायचा आहे. तो विकास कामं करत असताना आपली जी एकजूट आहे ती टिकवायची आहे. आणि अजून एक भाजपाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आपला जो बहुमान आहे तो सांगतो की महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा एकमेव जिल्हा असा आहे की जो युती म्हणून ताकदीनं लढला आणि त्या जिल्ह्याचा निवडून यायचा स्ट्राईक रेट हा 99% राहिला. त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय निश्चिंतपणे जिल्हा परिषद पंचायत समितीची चर्चा माझ्यावर सोडून द्या, कशी चर्चा करायची माझ्यावर सोडा. आपण एक संघपणाने लढणार आहोत. आपल्याला जिल्ह्याच्या ग्रामीण भागाचा देखील विकास करायचा आहे आणि ग्रामीण भागाचा विकास हा महायुतीच करू शकते, म्हणजे शिवसेना, भाजप आणि रिपाईच करू शकते, हे पुन्हा एकदा आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला दाखवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुकीसाठी देखील आपण सज्ज व्हावं ही आपल्याला विनंती करतो. आणि अजून एक महत्त्वाचा जो विषय महाराष्ट्राच्या स्तरावर आणि देशाच्या स्तरावर चिपळूण बाबतीतला जो गाजला जातोय तो म्हणजे लोटे परशुरामला येणार आहे कुठला तरी एक प्रकल्प, बरोबर आहे ना? काय लक्ष्मी ऑर्गॅनिक, ते पण किती लोक विद्वान आहेत बघा. काही लोकांनी टाकलं तर उदय सामंतची पण पार्टनरशिप आहे. मला सोशल मीडियाच्या काही लोकांना, माझ्या मित्रांना विनंती करायची आहे की एवढा चिंदीचा उदय सामंत की एखादा प्रकल्प जर माझ्या चिपळूणकरांच्या आणि कोकणवासियांच्या मुळावर उठणार असेल तर राज्याचा उद्योगमंत्री म्हणून सांगतो की तो प्रकल्प कधीही आपल्या परिसरामध्ये होणार नाही. पण हे सगळं करत असताना त्याची आपण माहिती घेतली पाहिजे, नक्की तो प्रकल्प काय चाललेला आहे. मगाशी मला कोणीतरी खेडला सांगितलं की ते केमिकल तयार पण झालं, तर म्हणजे ते तयार झालं मला माहित नाही, तुम्हाला कसं काय कळलं? नाही, काल रात्री कळलं. अरे भाऊ, तुमच्या रात्रीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, ते सांगणारे आधी शुद्धीत होते की नाही बघा. नंतर मी तिथनं माझ्या डिपार्टमेंटला फोन केला, तिथनं मी MPCB ला फोन केला. तर आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती पाहिजे म्हणून चर्चेला हा मुद्दा भविष्यामध्ये येणार आहे म्हणून सांगून ठेवतो, कुठेही मॅन्युफॅक्चरिंग चालू नाही. फ्लोरीन क्रिएट करण्याचं काम फक्त येथे चालू आहे. जी कंपनी इटलीमध्ये होती त्या इटलीच्या सगळ्या मशिनरीला केंद्रीय प्रदूषण बोर्डानं मान्यता दिलेली असेल की नाही ते आपण तपासतोय. परंतु जे काही लिक्विड बाहेर पडलं एक टँकर म्हणून जे सांगताय ते कुठेही एक थेंब देखील जमिनीवर पडलेलं नाही. ते आपण तळोजाला नेलं, त्याचं विघटन केलं आणि ते विघटन केल्यापासून आजपर्यंत तो पदार्थ तिथं तयार देखील होत नाही.
4 ऑक्टोबरला MPCBनं त्यांना नोटीस दिलेली आहे. MPCBनं नोटीस दिल्यानंतर जो खुलासा येईल तो खुलासा आम्ही तज्ज्ञांकडे पाठवणार आहोत आणि तज्ज्ञांकडे पाठवल्यानंतर तज्ज्ञांची कमिटी करून जर तज्ज्ञांनी आपल्याला सांगितलं की जे सोशल मीडियावर सांगितलं जातंय, जे सोशल मीडियावर काही टाकलं जातंय, त्याचं क्लेरिफिकेशन टाकलं जातंय, सातवीतला मुलगा देखील रासायनिक प्रक्रिया टाकतोय, O2 + 6 2 काय ते H2O आणि असं तयार होणार म्हणून, ते पण आपण मान्य करू. पण ह्या सगळ्या गोष्टीचा जोपर्यंत खात्रीलायक अहवाल येत नाही तोपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये हे काही होणार नाही, हे मला प्रामाणिकपणे इथं सांगायचं आहे. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून, खरं तर उद्योगमंत्री म्हणून जमीन देणं आणि इंडस्ट्री सुरू करणं इथपर्यंत माझ्याकडे आहे. बाकीचा सगळा विभाग जो आहे तो चितळे साहेब तुम्हाला माहित असेल पर्यावरणाकडे जातो. तरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सगळी माहिती घेतलेली आहे. चिपळूणकरांनी नाही, जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांनी पालकमंत्री म्हणून माझ्यावर विश्वास ठेवावा की कुठेही वाईट जर होत असेल तर मी पालकमंत्री म्हणून ते व्हायला देणार नाही. हे मुद्दाम मी चिपळूणमध्ये येऊन सांगतोय, कारण उद्यापासून परत काहीतरी टुकटुक फार करतात हल्ली. सोशल मीडियावर टाईप करायचं आणि पुढे पाठवून द्यायचं.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.